माग मागे कशाला पैसे मागतो गाव आहे पैसे कशाला घेता फाला तू धंदे न का करू पाहिजे हा जी नाही लोक मारताना खाता काय आतापर्यंत का पैसे दिले घेतला नाव नाय काय बाकी काय बघते त्याच्याकडे बघू नको नाव लिहून द्यायचं नाही नाही पंचनामा केला यांचा रिपोर्ट कुठे आम्हाला यार महिन्यात जातो तुम्ही करा काय रिपोर्ट केलाय तुम्ही तुम्ही मला दोनशे लोकांची यादी जी दिली म्हणतात काय रिपोर्ट केलाय काय पंचनामा केलाय कुठला तुम्ही अधिकारी इथे काय मी असं काय करतात असं काय करत बघा राजकारण तुम्हाला करायचं आहे मी सोडणार नाही हा मग काही लोक मला मी इथे यायचं कारण असं की मला येताना इथून तिथून लोक म्हणतात की तलाठी इथे राजकारण करतो